तर मित्रांनो, राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारमार्फत पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा वाटपास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाकडून ही माहिती मिळालेली आहे. अनिल पाटील जे मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नाशिक, पुणे, अमरावती आणि नागपूर या चार विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आल्याची माहिती माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्रातील उधाण व आसमानी आग या स्थानिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. अवेळी पाऊस, गारपीट, इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत मदत देण्यात येणार आहे. त्या अंतर्गत या निधीस या ठिकाणी वाटपास राज्य सरकारमार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. मंत्री अनिल पाटील म्हणाले की जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या काळात म्हणजे या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता विभागीय आयुक्ताकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. रा नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता जवळपास दहा हजार आठशे एकवीस लाख रुपये म्हणजेच एकशे आठ कोटी एकवीस लाख एवढा जो निधी वितरित करण्यात आलेला आहे. पुणे विभागातील सोलापूर, पुणे जिल्ह्यातील नुकसानीसाठी पाच कोटी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार तर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील नुकसानीसाठी तीनशे ब्याऐंशी कोटी बारा लाख एक्केचाळीस हजार तर नागपूर विभागातील चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्याच्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शंभर कोटी चार लाख पस्तीस हजार एवढा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. एकूण आपण बघितलं तर पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंच्याण्णव हजार एवढा निधी जो आहे राज्य सरकारनं या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. हा जो निधी आहे डीबीटी मार्फत म्हणजेच ज्या बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे शेतकऱ्यांचा त्या बँक खात्यामध्ये थेट निधी या ठिकाणी लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे. याबाबतचा महसूल आणि वन विभागाचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय सुद्धा दोन ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी शासन निर्णय काढून सुद्धा या ठिकाणी माहिती देण्यात आलेली दोन ऑगस्ट रोजी आणि तीन ऑगस्ट रोजी जे आहे या ठिकाणी मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी या ठिकाणी जे आहेत वाटपास मंजुरीसुद्धा दिलेली आहे. हा निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. थेट आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.